मी प्रवीण जायब आहे. माझ्या यूट्यूब चॅनल PJJ Vlogs आपलं सहर्ष स्वागत करतो. आज <coughs> कोंडेश्वर देवस्थानकडे जाताना आपल्याला लेक हिल्स म्हणून एक डॅम लागतो बघा, तिकडे जायचंय. आणि छान असा सुंदरसा निसर्गरम्य वातावरणात वसलेला हा डॅम आहे. हा डॅमचा व्ह्यू बघायला तुम्हाला नक्की आवडेल आणि हे बघण्यासाठी आपण आता जात आहोत. तर चला जाऊयात आपण आपल्या डॅमकडे. डॅमला पोहोचलोय. डॅमच्या खालच्या साईडनं आपण आलेलो आहे आणि मस्त असं वर जाण्यासाठी आपल्याला लागणार आहे. इथून आता वर जावं लागणार आहे. डॅमला वर पोहोचण्यासाठी आपल्याला बरंच काही इथून पायऱ्या वगैरे काही दिसत नाहीत बघा. आपल्याला डायरेक्टच इकडून जायला लागणार आहे वरती डॅम साईडला. डॅमचा ओव्हरफ्लो झालेला पाणी खाली येत आहे मस्त इकडे. तिथे मस्त फिश वगैरे दिसत आहेत. नाईस फिश वगैरे मस्त आहे तिथे, एक नंबर. तुम्हाला पण इकडे बघा जमला तर यायला, जवळच आहे बघा. बदलापूर ईस्टला आहे हे कोंडेश्वर देवस्थान. छान आहे इकडे, मस्त ग्रीनरी आहे आजूबाजूला, छान असे डोंगर दऱ्या आहे, बरेच असे झाडे झुडपत मोठाले, जांभळाचे झाड आहेत. आता सीझन गेलाय, वडाचं झाड आहे, मजाच मजा आहे. वरती जायचंय. फिश आहे पण फिशचा मोह आवरण आहे एकदम भारी. असं वाटतंय काहीतरी आणलं असतं तर पकडलं असतं. पण श्रावण आहे ना हो, श्रावण मध्ये काय करणार ना. छान आहे फिश, मस्त आहे. फिश दिसतात का बघा, फिश दाखवण्याचा प्रयत्न करतो. छोटे छोटे मस्त फिश आहेत. Nice fish. तिकडे वरच्या साईडला जायचंय आपल्याला. एकदम छान असा व्ह्यू आहे इथे. वरती जाऊन तुम्हाला दाखवतो मी, एक नंबर राहील ते. आपण बघूयात वरती जाऊन काय आहे तर. चला तर चला आपण चाललोय डॅमच्या वरती. आता हे वाटेत जाताना आपल्याला मस्त ग्रीनरी दिसत आहे. जरा खडतर वाट आहे. <laughs> हे बघा, ते कास पुष्प पठारासारखे फुलं फुलले तिकडे ते, एक नंबर आहे. आजाओ आजाओ, क्या बात है, एक नंबर फुले वगैरे इकडे. हे बघा, दाखवण्याचा प्रयत्न करतोय. छान ग्रीनरी आहे. ही फुलं कशाची काही समजत नाही, पण खूपच छान दिसतंय मस्त. अरे वा, मस्त आहे. वर जाताची वाट आहे ही एक नंबर. तो डॅम आहे हा, एक बुशी डॅम टाईप डॅम आहे हा. वरती जाताना मस्त इथे पायऱ्या आहे, बरं झालं. हो हो ओ बस पोचणारच आपण आता एकदा. ओ काय व्ह्यू आहे, एक नंबर. तर फायनली आपण डॅमला आलेलो आहे. हा बघा डॅमचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. चारही बाजूनी डोंगर आहे या डॅमला बघा. भुशी डॅम सारखा डॅम आहे. थकलो वर येताना. हा तिकडून लोक पण येत आहे. मस्त व्ह्यू आहे, छान मस्त. आजूबाजूला रिसॉर्ट आहे, स्पेशल पिकनिक पॉइंट आहे. पलीकडे साईडनं इकडनं नदी येते, ही कोंडेश्वरकडे साईडनं ही नदी आहे. आणि इकडून हे बघा इकडच्या साईडला ते निघते पाणी बाहेर, इकड साईडला जाते. हा डोंगर खूप छान आहे, वा मस्त आहे. हा याच्यात तर जाम फिश आहे मोठाले, तुला दोन दिसतात नाही. वा फिश दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघा फिश दिसतंय का. नाही वरतून येते. हा डॅम आहे, मुंबईच्या जवळ आहे. ते रिसॉर्ट आहे बघा. तो कोंडेश्वरकडे जाणारा रस्ता आहे. आज 3 ऑगस्ट आहे. कोंडेश्वर देवस्थानकडे मस्त महाप्रसाद आहे, पूजा सुद्धा आहे. जमलंच तर विशेष सूचना म्हणून लाभ घ्या. कोंडेश्वर देवस्थान म्हणजे एक महादेवाचं पुरातन मंदिर आहे, जे दगडामध्ये पूर्णतः कोरलेलं आहे आणि डोंगरा एकदम डोंगरामधला दगड आहे तिथे कोरलेले. ते छान छान मोठाले धबधबे, ते तुम्हाला नेक्स्ट पार्ट मध्ये किंवा या पार्ट मध्ये सहज झालं शक्य तर या पार्ट मध्ये दाखवतो. मस्त आहे, एक नंबर ग्रीनरी आहे. इकडे साईडला समोरच्या साईडला पिकनिक म्हणून बघतात लोक. इकडं कोणी जनरली प्रिफर करत नाही, निवांत आहे. फॅमिली टाइम देऊ शकता तुम्ही इथे.
छान आहे. या, जमलंच तर, तुम्हाला शक्य झालं तर, तुम्हाला या लोकेशनला यायला आवडत असेल तर मी नक्की तुम्हाला ॲड्रेसबद्दल माहिती पुरवेल. बघा, मस्त डोंगर आहे, डोंगरांच्या मधून पाणी निघतंय हे सर्व. इकडच्या साईडने येते पाणी. फिश ट्रॅप लावलेले तिथे. डॅम बघून आणि डॅम बघितल्यानंतर आपण डॅमच्या खाली जे पाणी ओव्हरफ्लो होतं ना, त्या पाण्याजवळ आलोय. मस्त एक नंबर पाणी आहे, चिल्ड चिल्ड करण्यासाठी. Yeah! इकडे लोक मासे पण पकडत आहे. हा, आपल्याला काय घेणं देणं नाही, आपण एक नंबर चिल्ड करूया. वाह. वाह. पाण्यासोबत खेळणं आपला छंद आहे, एक नंबर वाटत. लोक मस्त एन्जॉय करून चालले तिकडे. वा, पिकनिक पॉइंट आहे, मस्त आहे. तुम्हाला एक दिवसाची पिकनिक करण्यासाठी तर व्यवस्थित पॉइंट आहे. इकडे तुम्ही एक दिवस वन डे पिकनिक प्रिपेअर करू शकता. आजूबाजूला मस्त छान छान रिसॉर्ट आहेत इकडे, ते सुद्धा तुम्ही राहण्याचा आनंद घेऊ शकता. एक वन डे स्टे किंवा वन डे रिटर्न छान पिकनिक इकडे होऊ शकते. इकडे छोटे छोटे बाळ आहेत, मस्त छोटे छोटे फिश पकडत आहेत. इकडे फिश पकडत असतात तर तुम्हाला दाखवायचं होतं, पण त्यांना लाज वाटतंय. ते म्हणतात, दादा आमचा व्हिडिओ नका काढू. बरं म्हणलं बाबा, नाही काढत. हा, मी चालत होतो आता इकडे, रक्कन पडलो ना आता, नाही पुरं भरलंय म्हणून दुखतोय. चिल्ड वातावरण एक नंबर. या मस्त आराम करायला, निवांत आहे. <laughs> मस्त वाटतंय. आता एखादं गाणं म्हणा वाटतंय मला, गाणं म्हणू का? बर, चला मग आता आपण सुरू करा परतीचा प्रवास आपला. आपला इकडे येऊन बराच वेळ झालेला आहे. मस्त एन्जॉय केला आम्ही. तुम्ही या एन्जॉय करण्यासाठी, मजा आली इकडे मस्त पाण्यात, एक नंबर छान वाटलं. हा, मजा आहे. आता जायची सजा आहे वापस. तुम्ही पण या, मजा घ्या, सजा घ्या, दोन्ही करा. चाललो मी वापस आता. हो. हा, आमचा जर हा नवीन अशोक व्लॉग चॅनल आहे आमचा, व्लॉग चॅनल आहे. बघा, तुम्हाला कसं वाटतंय, आवडेल काय, मला सजेशन द्या. आपण याच्यामध्ये पुन्हा पुन्हा चांगले चांगले व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करूयात.
ठीक आहे, मला सजेस्ट करा आणि आमच्या या चॅनलला PJJ Vlogs तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका. घंटी दबाओ घंटी, और व्लॉग देखो. अच्छा लगेगा तो भी कमेंट करो, नहीं अच्छा लगेगा तो भी कमेंट करो और मुझे सजेस्ट करो आगे का वीडियो क्या चाहिए. चलो, thank you very much.